बोलली माय आपलेच आहे ना. तर बघा मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे पांडवलेणी इथे. हे बघा आमचे मित्र सर्वजण, आम्ही दोन गाड्यावर आलेलो आहेत आणि आम्हाला दीड घंटा लागलेला आहे इथे येण्यासाठी.
पटलं पाहिजे रे.
चला तुम्हाला दाखवतो पांडवलेणी.
आणि
ढगे आणा. हा सीन आता तळ आहे पलीकडं, पलीकडे पांडवाची लेणी आहे.
नजारा ही नजारा आहे.
आरामानं पडते.
बघा जंगला जंगलाना आम्ही जात आहे आता एवढे सगळेजण.
जिद्द ना सोडली.
बघूयात पांडवलेणी कशी दिसते ते, कारण आम्ही पण फर्स्ट टाइमच बघत आहे.
एक जादू दाखवू का म्हणा? तुम्ही केली का लहानपणी?
बघा आमचा मित्र एक जादू दाखवतो म्हणते, लहानपणी केलेली आहे का?
लहानपणी कधी केली का जादू? असं पान ठेवायचं याच्यावर असं आणि अशी टाळी वाजायची.
हा बघा बघा याची जादू बघा. आय रे, टॅलेंट की कमी होनी नाही चाहिए.
आणि आम्हाला ब्लॉग मध्ये येऊ द्या, आम्ही ब्लॉग मध्ये आहे.
बघा काय म्हणतात, ब्लॉग मध्ये येऊ द्या म्हणते, आम्ही पण ब्लॉग मध्ये आहे. बघू शकता.
बघू शकता आम्ही इथे आलेले आहे आणि नजारा आहे. तळ दाखव रे ब्लॉगर.
चला आता दिसलेली आहे आम्हाला पांडवलेणी, तुम्हाला पण दाखवतो. बघा अशी दिसते ही पांडवलेणी, बघू शकता.
चीज आहे रे.
बवाल चीज आहे, पैसा वसूल.
आणि इथून चढाव का सर?
आणि इथून चढायचं कसं आहे
याच्याहून तापा लागते आता.
बघा, चढण्याची पद्धत, पायऱ्या नाही आहे इथे, इथे तकलीफचं काम आहे थोडं. आणि हे आमचे अर्धे जण बघा,
पापा की परी
तुम्हाला दाखवतो. अरे इझिली चढण्यात आलं.
एक मछली पानी में गई.
छपाक छपाक, एक मछली पाणी में गई छपाक. बघा मित्रांनो असं दिसते हे पांडवलेणी, फुल व्ह्यू, खूप भारी दिसत आहे असं.
बघा मित्रांनो, इथे जसं की तुम्ही महादेवाचं मंदिर बघितलेलं आहे, आत्ताच आम्ही दर्शन केलं. तर आता इथे आपण कधीपासून प्राचीन आहे ते वगैरे ज थोडंसं जाणून घेऊ. तर आप आमच्यासोबत एक जण आहेत, त्यांना आपण विचारूत की कधीपासूनचं प्राचीनमध्ये आहे वगैरे, आपण विचारून घेऊ थोडंसं, ठीक आहे. तर काका, कधीपासूनचं आहे मंदिर?
हे नाही नाही म्हटलं तरी तीन साडेतीन पिढ्या वाहून राहिल्या याला.
हां,
आणि हे पाची पांडव लेणा ध्रुवपथाचं आहे, रामराज्यामध्ये झालेलं आहे.
अच्छा,
हां, याची फिल्मी दुनियामध्ये फिल्मी फिल्म निघलेली आहे.
हां, चित्रपट पण निघलेला आहे म्हणजे.
याची फिलिम फिलिम निघलेला आहे. या फिल्माचं नाव आहे महाभारत.
हा, महाभारत, बरोबर आहे. जसं की बघू शकता, त्यांनी खूप थोडक्यात असं सांगितलेलं आहे की हे कसं आहे वगैरे, कधीपासूनचं आहे, पाच पांडव इथे राहून गेलेले आहे त्याबद्दल. तर चला थोडंसं तुम्हाला दाखवतो, थोडंसं एक्सप्लोअर करतो ही जागा, कारण की नवीनच आहे आमच्यासाठी. जे जे लोक इथे येऊन गेले त्यांना तर माहितीच असेल, पण ज्यांना काही माहिती नाही त्यांना दाखवून देतो. तर बघा इकडे, हे बघा इथे. पण अशा जागेला मित्रांनो एक लक्षात ठेवा, अशा जागेला की नाही आपण असे लोक खराब करतो. जसं की इथे लिहून आहेत बघा, हे पूर्ण जागा अशी असं करायला नाही पाहिजे तसं म्हटलं तर, कारण हे खूप प्राचीन काळातलं आहे, त्यामुळे असं आपल्याला प्राचीन काळातली गोष्टी थोडंसं सांभाळून ठेवावं लागते. त्यामुळे बघा इथे मूर्त्या वगैरे दिसत आहेत. हे बघा आमचे मित्र, यांच्याशी संवाद साधू. मग कसं वाटते तुम्हाला इथे आल्यावर?
खूप नवीन वाटतंय, खूप नवीन पाहायला मिळते.
खूप छान, खूप असं रमणीय जागा आहे, मस्त वाटत.
काय प्रसाद खातात?
हम्म.
हा, आत्ता काकांनी दिला वाटते, बरोबर आहे. चला जरा थोडंसं एक्सप्लोअर करू आपण. चला,
काय?
कोणाला माहिती आहे का इथले? बघा किती किती जुना आहे, बघा, बघू शकता तुम्ही. घे रे जरासा व्हिडिओ आता.
मी बोलतो. चला थोडं जाऊ, खूपच अंधार दिसत आहे इथे. चला
कॅमेरा
बघा, साप वगैरे निघत.
इथं राहू शकते एखादा माणूस.
यालाच म्हणतात प्राचीन काळातली कलाकृती. बघा, तुम्हाला पाच पांडवाचे घर दाखवतो.
तू चप्पल का काढलं ताई?
हे बा, हे एक, हे दोन, हे असे असे त्यांचे घर बांधलेले आहेत.
चप्पल का
तुम्हाला दाखवतो अंदर जाऊन, पण अंदर अंधार असेल तरी दाखवतो. एक जण टॉर्च मारा रे पाटील, टॉर्च मारा, दाखव दाखव. अबे खाली काय आहे? चमगादर. इकडं पूर्ण चमकादर वगैरे दिसत आहे मित्रांनो. खूप खूप मोठे मोठे असे घरं दिसत आहे यांचे. बघा बजरंग बलीची मूर्ती. बजरंग बली की जय.
जय.
खूप खूप दमट असा वास येत आहे मित्रांनो, कारण हे चमगादर वगैरे. अरे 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 बाप, हे आमच्या मित्राने चमगादर उडवले, ते बघू शकता. बघा बघा बघा, आपली आपण निघतो बाहेर. हो शिट लागलं. एक नंबरचं कायच करावं की बाहेरचं. बघा हे, बघा हे आले, हेच आहे ते कारणीभूत.
याच्यामुळेच करोना वाढायला.
बघा हे असं शोभा देत नाही मित्रांनो, हे असं काही काढायला वगैरे. आणि तरी काय सांगू शकतो आपण, काय बोलू शकतो.
जय गोंडवाना.
काय काय लिहिलेलं आहे इथं?
दहेगाव.
दहीगाव एक्सेट्रा एक्सेट्रा. चला मित्रांनो, तुम्हाला तिकडचा थोडासा व्ह्यू दाखवतो.
नाकातला वास आणखी नाही गेला बा.
पडले होते. हे ब्लॉगर पडला होता रे.
पडलो होतो पण काय नाही, सवरलो बरोबर.
ब्लॉगरच पडायला.
हे बघा मित्र, इथून पाणी नॉनस्टॉप पडत राहतं, कारण याची पण एक अलगच कला आहे.
बघत राहा मित्रांनो.
बघा, चला तिकडचं पण दाखवतो तुम्हाला.
गणपती गणपती बाप्पा मोरया.
बघा मित्रांनो, अशा प्रकारे हे आहे. पकड.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा आहे रे.
Behind the camera.
ए, इकडे ओरी चढा.
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण पांडवलेणी हे एक्सप्लोअर केलेले आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, काही आमचे मित्र वरी टायटॅनिक सारखा सीन करताना. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.
Follow करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करा.
Bye bye.
कोई कहे तू काशी में है, कोई कहे कैलाश। जब जब तुझे पुकारा बाबा, तू था मेरे पास। तेरे बल।